आईने शिकवलेल्या खास टिप्स आणि आजीने दिलेल्या खास ट्रिक वापरून आज आपण मस्त असे खमंग जाळीदार अनारसे बनवणार आहोत. Diwali मध्ये सगळ्यात अगोदर कुठल्या पदार्थाला सुरुवात केली जाते तर ती म्हणजे अनारसेला. कारण अनारसे बनवायला ना साधारणतः 8 दिवसाचा एवढा वेळ लागतो, कारण तांदूळ भिजवायचं, त्यानंतर पीठ मुरवायचं आणि त्यानंतर असा परफेक्ट जाळीदार अनारसा तयार होतो. तर आज मी तुम्हाला ना अनारशाची एकदम परफेक्ट अशी रेसिपी सांगणार आहे, ज्यामुळे तुमचा अनारसा जो आहे ना मस्त असा जाळीदार, हलका फुलका, अजिबात तेलामध्ये फुटणार नाही, विरघळणार नाही. यासाठी व्हिडिओमध्ये तुम्हाला वजनाने, वाटीने असं प्रमाण दिलेलं आहे. गुळाचं आणि तांदळाचं सुद्धा अचूक प्रमाण मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणार आहे, त्यामुळे आजचा हा व्हिडिओ अजिबात कुठेही स्किप न करता अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग वेळ न घालवता लगेचच आपल्या रेसिपीला आपल्या सुरुवात करूया. रेसिपी नेहमीप्रमाणेच अगदी साधी, सिंपल, सोपी आहे, त्यामुळे तुम्हाला नक्कीच आवडणार आहे. तर त्यासाठी ना रेसिपीला एक लाईक जरूर करा. तर अनारसे बनवण्यासाठी ना कुठला तांदूळ घ्यायचं हे सगळ्यात इम्पॉर्टंट आहे, कारण कुठल्याही तांदळाचे हे जे अनारसे आहे ना ते बनत नाही. तर इथे मी अर्धा किलो रेशनचा तांदूळ घेतलेला आहे. अवेलेबल झाला तर नक्की रेशनचा तांदूळ घ्या, जर नसेल तर तुम्ही त्याऐवजी कुठलाही जुना जाड तांदूळ या ठिकाणी वापरू शकता. तर हा अर्धा किलो, वजनी म्हणाल तर अर्धा किलो घेतलेला आहे. आता हा तांदूळ आपल्याला स्वच्छ धुवायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला 4 दिवसासाठी हा तांदूळ भिजत ठेवायचा आहे. तांदूळ स्वच्छ धुवून घ्यायचा आहे, कारण रेशनचे जे तांदूळ असतात ना ते बरेचसे घाण असतात, त्यामुळे आपल्याला अगदी 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. त्यानंतर ना इथे मी बाऊल चेंज केलं, कारण ते जे बाऊल घेतलेलं होतं ते खूप छोटं होतं आणि 4 दिवसाच्या तांदळासाठी ते जे बाऊल आहे ना छोटं पडणार होतं. तर इथे मी मोठं बाऊल घेतलेलं आहे, त्यामध्ये अगदी भरपूर पाणी टाकून घेतलेलं आहे आणि हे 4 दिवस आपल्याला छान असं भिजत ठेवायचे आहे. आता 4 दिवसाच्या ज्या टाईम पिरियडमध्ये आहे ना जे तांदळाचं पाणी आहे आपल्याला रोजच्या रोज बदलायचं आहे, कारण जर आपण पाणी बदललं नाही ना तर आपल्या ह्या तांदळाचा आंबट वास येतो आणि त्यामुळे आपले अनारसेसुद्धा खाताना व्यवस्थित लागत नाही, आंबूस लागत नाही. तर हे दुसऱ्या दिवशीचे तांदूळ आहे, त्यातलं जे पाणी आहे ना ते आता मी तुम्हाला दाखवते. सगळं जे पाणी आहे ते आपल्याला ओतून द्यायचं आहे आणि पुन्हा एकदा नव्याने स्वच्छ पाणी टाकून हे आपल्याला भिजत ठेवायचं आहे. ही जी कृती आहे ना आपल्याला साधारणतः 4 दिवस करायची आहे, त्यापेक्षा कमी नाही. परफेक्ट अनारसे बनवायचे असेल ना, ज्या ज्या टिप्स मी तुम्हाला इथे सांगत आहे त्याच तुम्हाला फॉलो करून करायचे आहे, तेव्हाच तुमचे अनारसे अगदी परफेक्ट होणार आहे, अजिबात कुठेही बिघडणार नाही. अगदी नो फेल रेसिपी आहे, तुम्ही अगदी विश्वासाने ही रेसिपी बनवू शकता. बऱ्याचदा ना Diwali मध्ये हा जे अनारसा आहे ना हाच पदार्थ नेहमी बिघडला जातो, परंतु मी ज्या ज्या टिप्स तुम्हाला इथे देत आहे आणि जे जे वजनी प्रमाण सांगत आहे ना तेच वापरून तुम्हाला हे अनारसे बनवायचे आहे, तेव्हाच परफेक्ट आहे. यामध्ये कमी किंवा जास्त अजिबात करायचं नाही, नाहीतर आपले अनारसे फसणार आहे. तर 4 दिवस बरोबर झालेले आहे. तर चौथ्या दिवशी पुन्हा एकदा हे जे तांदूळ आहे स्वच्छ धुवून घ्यायचं आहे आणि त्यानंतर गाळणीवरती आपल्याला हे सुकायला ठेवायचं आहे. आता बऱ्याच जणांच्या तांदळाला ना 4 दिवसामध्ये ना बूर यायला लागतो, तर काय करायचं, आपल्याला हे जे तांदूळ आहे ना एखाद्या हवेशीर हवेच्या जागेत पंख्याखाली ठेवू शकता किंवा खिडकीजवळ आपल्याला हे जे तांदूळ आहे ना 4 दिवसासाठी भिजत ठेवायचे आहे. तेव्हा तांदूळ रंगाने काळा पण होत नाही. बऱ्याच जणांचे रंगाने काळे होतात किंवा हिरवट होतात, तर असं होऊ नये ना, याकरता तुम्हाला हा तांदूळ हवेशीर 4 दिवसासाठी भिजत ठेवायचा आहे. चाळणीवरती साधारणतः हे मी अगदी पंख्याखाली 3 ते 4 तासासाठी हा सुकवून घेतलेला आहे किंवा तुम्ही ओल्या कपड्यावरती सुद्धा सुकवून घेऊ शकता. 3 ते 4 तासामध्ये हा तांदूळ पहा अगदी मस्त असा सुकला गेलेला आहे. हा तांदूळ आपल्याला सुकवायचा आहे, उन्हामध्ये अजिबात सुकवायचा नाही. आणि ह्या तांदळामध्ये ना थोडासा ओलावा असायला हवा. तुम्हाला इथे दिसत असेल हा जो तांदूळ आहे ना अगदी पूर्णपणे सुकलेला आहे, पण त्यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये मॉइश्चर आहे, ओलावा आहे. त्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये आता टाकून घेऊया आणि थोड्या थोड्या प्रमाणातच हे आपल्याला टाकायचं आहे आणि छान असं पीठ आपल्याला दळून घ्यायचं आहे. आता जर तुमच्याकडे जास्त प्रमाणात तुम्ही 1 किलोच्या प्रमाणात बनवणार असाल तर गिरणीमधून सुद्धा अगदी बारीक पीठ तुम्ही याचं दळून आणू शकता. तर मिक्सरला सुद्धा हे बारीक होतं, परंतु जास्त प्रमाणात असेल तर तुम्ही गिरणीमधून सुद्धा अगदी बारीक पीठ याचं दळून आणू शकता. आणि आणल्याच्या नंतर आपल्याला हे चाळून घ्यायचं आहे. आता मिक्सरला फिरवल्यामुळे ना ह्यामध्ये थोडीशी बारीक बारीक कणी राहते, पूर्णपणे बारीक पीठ होत नाही, तर थोडीफार कणी यामध्ये शिल्लक राहते. हे पहा, अशी ही कणी जी आहे ना तांदळाची शिल्लक राहिलेली आहे, ती पुन्हा एकदा मिक्सरच्या भांड्यामध्ये राहिलेल्या तांदळासोबत दळून घ्यायची आहे. पीठ अगदी मस्त असं बारीक असं तयार झालेलं आहे, इथे दिसतच असेल. हे जे अनारसे आहे ना यामध्ये आपण तूप वापरणार नाही आहोत किंवा केळ वापरणार नाहीये किंवा दूध सुद्धा वापरणार नाहीये. ह्या पिठाच्या ओलाव्यामध्येच आपल्याला हे जे अनारसे आहे ना ते बनवायचे आहे. आता हे जे पीठ आहे ना सुरुवातीला तांदूळ तर मोजून घेतलेले होते 500 ग्राम, आता हे पीठ सुद्धा आपल्याला मोजून घ्यायचं आहे जेणेकरून गुळाचा परफेक्ट असा अंदाज यावा याकरता. तर इथे माझ्याकडे मेजरिंग कप आहे, तुमच्याकडे घरातली कुठलीही तुम्ही एखादी वाटी फिक्स करा आणि त्याने हे पीठ मोजून घ्या. तर बरोबर 4.5 कप हे जे तांदळाचं पीठ आहे ना ते भरलेलं आहे. तांदूळ आपण 500 ग्राम घेतलेलं होतं, थोडंफार वजन इथे कमी किंवा जास्त होण्याची शक्यता आहे, तरी टेन्शन घेण्याची काही गरज नाही. गुळाचं जे प्रमाण आहे ते आपण ह्या कपाच्याच मापावरती घेणार आहोत. जर तुम्हाला वजनाने घ्यायचं असेल तर इथे मी 500 ग्राम जे तांदूळ घेतलेले होते ना त्यासाठी बरोबर 250 ग्राम आपल्याला गूळ लागणार आहे. आणि कपाने म्हणाल तर जेवढे कप आपलं तांदळाचं पीठ असेल ना त्याच्या अर्ध्या प्रमाणात आपल्याला घ्यायचं आहे. आता इथे 4.5 कप जे तांदळाचं पीठ आहे ना तेवढं भरलेलं होतं, त्यासाठी मी बरोबर 2 कप एवढा गूळ घेतलेला आहे. गूळ घेताना कसा गूळ निवडायचा आहे, अगदी मऊसूद जो गूळ असतो ना तोच आपल्याला या ठिकाणी घ्यायचा आहे. चिक्कीचा गूळ वापरायचा नाही, कडक गूळ येतो तो सुद्धा वापरायचा नाही, अगदी मऊसूद जो गूळ असतो ना तो घ्यायचा आहे. वजनाने बरोबर 250 ग्रॅम गूळ आहे आणि कपाने म्हणाल तर बरोबर 2 कप हा गूळ घेतलेला आहे. तर हा गूळ आहे ना आता यामध्ये जे पीठ आपण तयार केलेलं आहे ते मिक्स करायचं आहे आणि पुन्हा एकदा मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. त्यापूर्वी हाताने एकजीव करून घेणं गरजेचं आहे. अगदी सोपी ही रेसिपी आहे, फक्त प्रमाण आपल्याला इकडं तिकडं होऊ द्यायचं नाही, तेव्हाच आपले अनारसे बिघडणार नाही, परफेक्ट होणार आहे.
आणि हे जे अनारसे आहे ना, माझा हा स्व अनुभव आहे. 4 वर्षापासून मी अनारसे बनवते, परफेक्ट बनतात, कधीही बिघडत नाही. अनारसे बिघडण्याचं कारण म्हणजे आपण जे प्रमाण आहे ना थोडंफार कधीतरी कमी किंवा जास्त घेतो आणि त्यामुळे प्रमाण बिघडल्यामुळे हे अनारसे बिघडण्याची जास्त शक्यता असते. तर ते होऊ द्यायचं नाही, अनारसे अजिबात कुठेही बिघडणार नाही. मिक्सरला हे पीठ आपल्याला पुन्हा एकदा छान असं एकजीव करून घ्यायचं आहे. तर पीठ आता जरी तुम्हाला अगदी असं रवाळ दिसत असेल किंवा कोरडं दिसत असेल, परंतु जेव्हा आपण ह्या हाताने एकजीव करू ना, अगदी छान असा ह्या पिठाचा गोळा तयार होणार आहे. आणि त्यानंतर मुरण्यासाठी ठेवल्याच्या नंतर तर अजूनच हे छान असं एकजीव होणार आहे. संपूर्ण पीठ मी मिक्सरमधून छान असं फिरवून घेतलेलं आहे. गूळसुद्धा पिठामध्ये एकजीव झालेला आहे, एकत्रित झालेला आहे. पुन्हा एकदा हाताने आपण एकत्र करून घेऊया आणि या पिठाचा मस्त असा गोळा तयार करून घेऊया. आणि 2 दिवसासाठी आपल्याला हे मुरण्यासाठी ठेवायचं आहे. अगदी तुम्ही 24 तास म्हणजे रात्रभर जरी हे पीठ मुरण्यासाठी ठेवलं ना तरीही पुरेसं होतं, परंतु आपण अगदी पारंपरिक पद्धतीने हे जे अनारसे आहे ना ते बनवत आहोत. तर माझी आजी म्हणायची, हे जे पीठ आहे ना हे तुम्ही जेवढं मुरवणार ना तेवढे अनारसे छान आणि खुसखुशीत तयार होणार आहे. तर त्यासाठी ना हे अनारशाचं पीठ मी साधारणतः 2 दिवस तरी डब्यामध्ये मुरत ठेवणार आहे. आणि मुरत ठेवण्यासाठी आपल्याला हा जो डबा आहे ना फ्रीजमध्ये वगैरे ठेवायची गरज नाही, तर रूम टेम्परेचरला बाहेरच ठेवायचा आहे. यापूर्वी सुद्धा बऱ्याच जणांनी मला कमेंट केलेल्या की हे जे पीठ आहे ना मुरवण्यासाठी आपण फ्रीजमध्ये ठेवू शकतो का, तर तसं करायचं नाही. आपल्याला हे मुरवण्यासाठी साधारणतः हे रूम टेम्परेचरलाच बाहेरच ठेवायचं आहे आणि 2 ते 3 दिवस मुरल्याच्या नंतर आपण हा जो डबा आहे ना हा फ्रीजमध्ये ठेवून द्यायचा आहे. त्यानंतर हे जे पीठ आहे ना अगदी तुम्ही महिना ते 2 महिने स्टोअर करून ठेवू शकता आणि वाटेल तेव्हा अनारसे बनवून खाऊ शकता. तर मुरवण्यासाठी आपल्याला बाहेर ठेवायचं आहे आणि त्यानंतर हे आपल्याला फ्रीजमध्ये ठेवायचं आहे. तर पीठ छान व्यवस्थित गोळे तयार करून घेतलेले आहे. झाकण ठेवून हे आपण आता 2 दिवस तरी मुरवून घेऊया. 2 दिवसानंतर इथे तुम्हाला पीठ जे आहे किती छान असं मुरलं गेलेलं आहे आणि फुललं सुद्धा आहे, तुम्हाला इथे दिसत असेल. परफेक्ट असं अनारशांचं पीठ आपलं तयार झालेलं आहे. आता यापासून आपण मस्त असे अनारसे बनवून घेऊया. हे पीठ तुम्ही हवाबंद डब्यामध्ये भरून फ्रीजमध्ये ठेवा आणि वाटेल तेव्हा गरम गरम अनारसे तळून खा. तर हे पहा, पीठ जे आहे ना किती छान असं एकजीव झालेलं आहे. अगदी पेढ्याप्रमाणे हे पीठ आपलं तयार झालेलं आहे. आता अनारसे बनवून घेऊया. तर अनारसे बनवायला सुद्धा एवढे काही अवघड नाही. आता त्यापूर्वी मी इथे खसखस जी आहे ना ती टाकून घेतलेली आहे आणि वरची बाजू आपल्याला छान अशी हाताला तेल किंवा तूप लावायचं आहे आणि मस्त असा पातळ अनारसा थापून घ्यायचा आहे. अनारसा जास्त जाड थापायचा नाही, नाहीतर हा आतून कच्चा राहण्याची शक्यता असते. जेवढा तुम्ही पातळ थापाल ना तेवढं मस्त अशी जाळी आपल्या ह्या अनारशांना पडणार आहे. तर मस्त असा जमेल तितका आपल्याला पातळ हा अनारसा थापून घ्यायचा आहे. आणि जी खसखस लावलेली जी बाजू आहे ना त्यानंतर जेव्हा आपण तळायला घेऊ ना ती वरतून आपल्याला ठेवायची आहे आणि जी वरची जी प्लेन बाजू आहे ना विदाऊट खसखसवाली ती आपल्याला खाली ठेवायची आहे.
खसखस तुम्ही जेवढी जास्त लावणार ना तेवढे आपल्या अनारसांना जाळी पडेल. जर तुम्ही अनारसा बनवत असाल आणि त्यावरतून जर तुम्ही खसखस लावली नाही तर अनारसांना अजिबात जाळी येत नाही. तर ही सुद्धा एक खास ट्रिक आहे. जेवढी तुम्ही छान अशी खालच्या बाजूने खसखस लावाल ना तेवढी छान अशी अनारशांना जाळी पडते. तर हे पहा, अगदी मस्त असा पातळ पुरीप्रमाणे हा अनारसा मी थापून घेतलेला आहे. सेम अजून एक अनारसा थापून दाखवते. साईडला इथे मी तेलसुद्धा गरम होण्यासाठी ठेवलेलं आहे. एका वेळेला तुम्ही मस्त असा एक साईडला अनारसा थापून घ्यायचा आणि एक अनारसा तळून घ्यायचा. अगदी झटकीपट तयार होतात आणि हे जे अनारसे आहे ना गरम गरम खायला अप्रतिम लागतात. तर ही जी अनारशांची रेसिपी आहे ना तुम्ही ह्या Diwali ला नक्की ट्राय करा. आजपासूनच सुरुवातीला लागा, आजपासूनच तांदूळ भिजायला घाला आणि हे अनारसे जे आहे ना मी सांगितल्याप्रमाणे ज्या ट्रिक आणि टिप्स वापरून हे अनारसे बनवा, 100% परफेक्ट बनणार आहे. आता अनारसे तळण्यासाठी ना कधीही जास्त तेलाचा वापर आपल्याला करायचा नाही. अगदी कढाईमध्ये ना एकच अनारसा बसेल एवढंच आपल्याला तेल टाकायचं आहे आणि झारीच्या किंवा चमच्याच्या साहाय्याने ना आपल्याला हे अनारशाच्या वरच्या बाजूने तेल उडवायचं आहे. कृतीमध्ये तुम्हाला इथे दिसतच असेल तसंच तुम्हालाही करायचं आहे. जास्त तेलामध्ये जेव्हा तुम्ही अनारसे तळताना अजिबात जाळी व्यवस्थित पडत नाही. अनारशांना जाळी व्यवस्थित पडावी ना याकरता तेल जे आहे ना अगदी कमी घ्यायचं आहे आणि एका टायमाला एकच अनारसा तळायचा आहे, तेव्हाच परफेक्ट असे जाळीदार अनारसे आपले तयार होणार आहे. आणि तळायला सुद्धा अजिबात जास्त काही वेळ लागत नाही. अगदी काही 1 ते 1.5 मिनिटामध्ये हा जो अनारसा आहे ना मस्त असा तळून तयार होतो. आणि अनारसा तळत असताना ना फक्त आपल्याला खालच्याच बाजूने हा तळायचा आहे, वरची बाजू अनारशाची कधीही तळत नाही. त्यावरतून फक्त तेल उडवायचं, त्या तेलामध्येच हो आपल्याला तळून घ्यायचा आहे. तर हे पहा, वरतून रंग मस्त असा आलेला आहे, मस्त असा खरपूस हा अनारसा तळून घेतलेला आहे, सोनेरी रंगावर आलेला आहे. आता हा काढून घेऊया. अगदी परफेक्ट असे हे जाळीदार अनारसे तयार होतात. तुम्हाला इथे दिसतच असेल जाळीही अगदी छान आलेली आहे. राहिलेले अनारसे सुद्धा सेम पद्धतीने आपल्याला तळायचे आहे. कुठेही आपल्याला जास्त वेळ लागत नाही अनारसे बनवायला. फक्त जी कृती आहे ना थोडीशी मोठी आहे, परंतु त्यानंतर हे जे अनारसे आहे ना असे मस्त असे जाळीदार तयार झाले की जी आपण 8 ते 10 दिवसापूर्वी जी मेहनत केली होती ना ती सुद्धा सार्थक लागल्यासारखी वाटते. तर अगदी पटापट मस्त असे हे जाळीदार अनारसे या ठिकाणी माझे तयार झालेले आहे. तर थोड्याफार प्रमाणामध्ये आता हे अनारसे मी तयार करून घेणार आहे आणि बाकीचं राहिलेलं पीठ मी आता फ्रीजमध्ये ठेवून देणार आहे. अनारसे जास्त तेलकट होऊ नये ना, तळल्यानंतर लगेचच असे एखाद्या जाळीदार चाळणीवरती आपल्याला ठेवायचे आहे, जेणेकरून एक्स्ट्राचं जे तेल आहे ना ते संपूर्ण निथळून जातं. तर आपल्याला अर्धा ते 1 तास हे असेच ठेवायचे आहे. तर रंग तर पहा ना काय मस्त असा आलेला आहे, अगदी सुरेख असे हे अनारसे तयार झालेले आहे.
अगदी परफेक्ट आणि जाळीदार हे अनारसे आपले या ठिकाणी तयार झालेले आहे. अगदी लगेच बघून खाण्याची इच्छा होत आहे, एवढे मस्त हे अनारसे तयार झालेले आहे. तर जी सांगितलेली कृती आहे ना अगदी परफेक्ट आहे, जे मेजरमेंट आहे ते सुद्धा परफेक्ट आहे. त्यामुळे तुम्ही सुद्धा असे माझ्यासारखे हे अनारसे बनवू शकता. जे सांगितलेलं प्रमाण आहे तेच घ्यायचं आहे, त्यापेक्षा कमी किंवा जास्त घेऊ नका. जर तुमचं प्रमाण बिघडलं तर अनारसे बिघडू शकता, परंतु असं जे प्रमाण तुम्ही घेतलं ना तर 100 काय 200% तुमचे सुद्धा अनारसे माझ्यासारखेच तयार होणार आहे. तोडूनही दाखवते म्हणजे तुम्हाला अंदाज येईल की जे अनारसे आहे आतमध्ये मस्त असे जाळीदार आणि खुसखुशीत असे हे तयार झालेले आहे. तर मग तुम्हाला ही अनारशांची रेसिपी कशी वाटली ते मला कमेंटमध्ये कळवायला अजिबात विसरू नका. आता रेसिपी पाहत पाहत जर तुम्ही इथपर्यंत आलाच असाल, चॅनलवर जर तुम्ही माझ्या नवीन असाल, चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. त्या बाजूचे जे बेल आयकॉन आहे ते सुद्धा प्रेस करा, म्हणजे जेव्हाही माझे नवीन व्हिडिओज येतील ते तुम्हाला सगळ्यात अगोदर पाहायला मिळतील. ही रेसिपी जर तुम्हाला जराही कुठे आवडली असेल ना, लाईक करा, एक छोटीशी कमेंट करा, जेणेकरून मला अजूनच नवनवीन रेसिपी बनवायला प्रोत्साहन मिळेल. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच काही नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.